नमस्कार बाळांनो, कल्पतरू ऑफिशियलमध्ये पुनश्च तुमचं हार्दिक स्वागत आहे. ब्रह्मास्त्र टेस्टच्या माध्यमातून आपण सातत्याने अनेक प्रश्नांचे विश्लेषण पाहतो विद्यार्थी मित्रांनो. तर आजचा जो आपला पहिला प्रश्न आहे, हा प्रश्न तुम्ही पाहण्या अगोदर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण की ब्रह्मास्त्र टेस्टच्या माध्यमातून आपण 28 तारखेला होणाऱ्या NMMS परीक्षेच्या संदर्भातील प्रश्नांचे विश्लेषण स्पष्टीकरणासहित पाहत आहोत. ठीक आहे, तर आजचा जो पहिला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, तो आपण लगेच सुरू करूया. मोनेरा सृष्टीत खालीलपैकी कशाचा समावेश होतो? सृष्टी कोणती आहे बेटा? मोनेरा. RH Whittaker sir यांच्या जीवन आणि पद्धतीच्या वर्गीकरणानुसार, ओके, सृष्टी मोनेरा सृष्टीत खालीलपैकी कशाचा समावेश होतो? आता आपल्याकडे पर्याय आहे बघा. मोनेरा म्हणजे काय बेटा? जे एकपेशीय जीव आहेत, ओके, जे आदी केंद्रकी आहेत. मग आदी केंद्रकी कोण आहे? कवक हे दृश्य केंद्रकी आहे, त्याच्यामुळे हा पर्याय नाही आहे. आदिजीवी सुद्धा दृश्य केंद्रकी असतात, म्हणून हा सुद्धा पर्याय नाही आहे. तर जीवाणू हे दृश्य केंद्रकी असतात आणि नीलहरित शैवाळ हे काय असतात? आणि आदी केंद्रकी असतात. बघा इथे परत एक तुम्हाला करेक्शन करून सांगतो बघा, जीवाणू व नीलहरित शैवाळ. जीवाणू म्हणजे काय बेटा? बॅक्टेरिया. सगळे जीवाणू, सगळे बॅक्टेरिया कोणत्या सृष्टीमध्ये मोडतात? मोनेरामध्ये मोडतात. आणि हा जो नीलहरित शैवाळ आहे, या नीलहरित शैवाळला म्हणतात सायनो बॅक्टेरिया. काय म्हणतात बेटा याला? सायनो बॅक्टेरिया. हे बॅक्टेरियाच आहे, मग जीवाणूच आहे ते, है ना. त्याच्यामुळे आपल्या मोनेरा सृष्टीत खालीलपैकी कशा समावेश होतो बेटा? जीवाणू व नीलहरित शैवाळाचा समावेश होतो. वनस्पती जे असतात, वनस्पती काय असतात? दृश्य केंद्रकी असतात. ओके, ते मोनेरामध्ये येत नाही, त्यांचं स्वतःच किंगडम आहे. म्हणजे हे वनस्पती हे स्वतःच किंगडम आहे, स्वतः सृष्टी. वनस्पतीची सृष्टी वेगळी आहे, आदिजीवी वेगळी सृष्टी आहे, कवक सुद्धा वेगळी सृष्टी आहे. ओके, आपल्या सृष्टीचं उदाहरण इथे सांगण्यात आलेलं आहे, तो आहे जीवाणू व नीलहरित शैवाळ. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा, डेंग्यू या संसर्गजन्य रोगाचा प्रसार कोणत्या प्रकारच्या डासांमार्फत होतो? बघा, आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलं होतं की फिमेल ॲनाफिलस मस्किटो, या मस्किटोच्या बाईट केल्यामुळे किंवा चावल्यामुळे रोगींना हिवताप होतो, म्हणजे मलेरिया होतो, हे आपण बघितलं होतं. तर आजचा जो प्रश्न आहे बघा, डेंग्यू हा एक जीव घेणारा रोग आहे. हा जीव घेणारा रोग एका मच्छरमुळे होतो. त्या मच्छरचं नाव आहे बेटा, आहे ना, फिमेल मच्छर, आहे ना, फिमेल ॲडेज मस्किटो त्याचं नाव आहे. ओके, तर एडिस आहे इथे, त्याचं जो सायंटिफिक नाव आहे तो काय आहे? एडिस इजिप्ती त्याचं नाव आहे. ओके, तर आपला पर्याय कोणता आहे बेटा? ब. क्युलेक्स मस्किटोमुळे तुम्हाला कोणता रोग होतो? हत्ती रोग. कोणता रोग होतो? हत्ती रोग होतो. क्युलेक्स मस्किटोमुळे तुम्हाला हत्ती रोग होतो, पाय सुजतात. ओके, आणि हत्ती रोग नाही का आपल्या शरीरामध्ये जो लिम्फ फ्लुइड आहे, लिम्फ फ्लुइड, ओके, ठीक आहे ना, त्या लिम्फ फ्लुइडमध्ये हा याचा इन्फेक्शन पसरतो. ठीक आहे, तर क्युलेक्स हा हत्ती रोग, ओके, क्युलेक्समुळे हत्ती रोग होतो. ॲनाफिलसमुळे तुम्हाला कोणता होतो बेटा? हिवताप, मलेरिया होतो तुम्हाला. काय होतो? मलेरिया होतो तुम्हाला. ओके, आणि माशांमुळे हा रोग होत नाही. ठीक आहे, चला माशा बी आपला नाही, आपला पर्याय काय बेटा? एडिस एजिप्ती आहे. ओके, मग काही घातक माशा असतात, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा रोग होऊ शकतात, परंतु डेंग्यूमध्ये एडिस इजिप्ती हा कारणीभूत आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया.
वस्तूवर संतुलित बले लावली, एखाद्या वस्तू आहे त्या वस्तूवर आपण जर संतुलित बल लावलं तर तेव्हा त्याचे परिणाम बल किती असतं? बघा, एक संतुलित वस्तू आहे, फॉर एक्झाम्पल ही वस्तू आहे माझ्याकडे, संतुलित वस्तू आहे. बघा, याला मी हातावर ठेवलं आहे असं, ओके, आणि याला असं धरलं आणि याला असं धरलं, दोन्ही साईडने धरलं आणि दोन्हीकडून मी सारखाच बल लावला तर मला सांगा इथे बल किती प्रयोग झाला, इथे बल किती प्रयोग झाला असेल? बघा, विशेष करून पहा, है ना, वस्तूवर संतुलित बल जर लावला आपण तर त्याचा जो परिणामी बल असतो, म्हणजे हे हालत आहे का मग आता? नाही. ऑब्जेक्ट हालत आहे का? आपली वस्तू हालत आहे का? नाही, वस्तू हालत नाही आहे. याचा अर्थ आहे तिथे शून्य परिणाम होत आहे, म्हणजे त्याला काही घंटा फरक पडत नाहीये असं म्हणतो ना, बरं तुम्ही डायलॉगमध्ये ऐकलं असेल, आहे की नाही? बघा, तर त्याला काही फरक पडत नाही. ठीक आहे, ओके, चला, तर तो कोणता बेटा? शून्य आहे. ठीक आहे, अनिश्चित नसतो, एक नसतो आणि अनंत नसतो, काय असतो? शून्य असतो. ठीक आहे, सांगायचं तात्पर्य हे आहे बेटा की जेव्हा एखाद्या वस्तूवर आपण दोन्ही साईडनं सारखाच बल लावतो त्यावेळेस ती वस्तू स्थिर राहते, आणि जेव्हा वस्तू स्थिर राहते त्यावेळेस वस्तूवर जो परिणाम होतो तो शून्य होतो. ठीक आहे, ओके, चला पुढचा प्रश्न बघा. कोरड्या विद्युत घटाचा साठवण कार्यमर्यादा द्रव पदार्थाचा वापर करणाऱ्या विद्युत घटकांच्या तुलनेत कशी असते? बघा, आपल्याकडे बॅटरी आहे, सेल आहे आपल्याकडे, काय बेटा सेल, एक धन प्रभार आणि त्याला एक ऋण प्रभार, असे दोन त्याला बाजू असतात. ओके, ठीक आहे, आणि आपल्याकडे ड्राय सेल आहे, ही कोरडा विद्युत घट आहे आपलं, त्याची जी कार्यक्षमता आहे, सेल्फ लाईफ आहे, ओके, द्रव पदार्थाचा वापर करणाऱ्या विद्युत घटक तुलनेत कशी असते? बघा, म्हणजे एक आपल्याकडे सोल्युशन आहे, ओके, याच्यामध्ये दोन इलेक्ट्रॉड आहे, तर याचा जो लाईफ स्पॅन आहे, ओके, याचा जो लाईफ स्पॅन आहे हा लिक्विड माध्यमाचा आहे, द्रव्य माध्यमाचा आहे आणि हा ड्राय आहे, तर कोणाचा लाईफ स्पॅन अधिक असतो? कोरड्या विद्युत घटाचा लाईफ स्पॅन अधिक असतो. ओके, ठीक आहे, तर आपला पर्याय काय बेटा? क, अधिक असतो, हा ना, खूप कमी नसतो, कमी बी नसतो, हा ना, समांतर नसतेच नसते. ओके, म्हणून आपला पर्याय काय काय बेटा? क, अधिक असतो. हे लवकर संपत नाही, याची जी एनर्जी आहे ही लवकर संपत नाही. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 5, सर रुदरफोर्डच्या केंद्रकीय अणुप्रारूपानुसार अणुचे जवळजवळ सर्व वस्तुमान कोठे एकटवलेले असते? बघा, सोपा प्रश्न आहे हा. प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला यावर्षी मुख्यतः विचारला जाऊ शकते, कारण की याच्या अगोदर सर जे जे थॉम्सनवर विचार झालेले प्रश्न आहेत. है ना, एक ट्रेंड चालतो बघा, एक्झाममध्ये एक ट्रेंड चालतो, एखाद्या सायंटिस्टचं नाव आलं ना, ओके, ते दरवर्षी ट्रेंड ठरवतात की बा या वर्षी आपल्याला या सायंटिस्टच्या नावावर प्रश्न विचारायचे आहेत. ओके, असं तर दरवर्षी नाही का ते बदलत जातात, तर यावर्षी रुदरफोर्डवर जास्त भर आहे. ठीक आहे, रुदरफोर्डच्या केंद्रकीय अणुप्रारूपानुसार अणुचे जवळजवळ सर्व वस्तुमान कुठे एकले असतात? तर अणुचे सर्व जवळजवळ वस्तुमान आहे तो कुठे असतो? त्याच्या केंद्रकात असतो, इलेक्ट्रॉनच्या कक्षेत नसतो.
प्रोटॉनमध्ये तर नसतोच आहे ना, आणि न्यूट्रॉनमध्ये सुद्धा नसतो. तर संपूर्ण कुठे असतो? केंद्रकातच असतो. ठीक आहे. तर इथे प्रश्न काय, अणूच्या जवळजवळ वस्तुमान कुठे एकवटले असतात? तर ते केंद्रकात असतात, कारण केंद्रकामध्ये दोन्ही घटक प्रोटॉन आणि न्यूट्रॉन हे दोन्ही असतात, म्हणून नाही का आपल्या काय आहे, केंद्रकात आहे. म्हणजे हे न्यूट्रॉनमध्ये बी आहे, प्रोटॉनमध्ये बी आहे, पण मुख्यतः ते कुठे आहे? केंद्रकात आहे, जरी केंद्रकाचे भाग असले तरी बी. ठीक आहे. तर उत्तर आपलं काय, केंद्रक आहे. ओके, चला पुढचा प्रश्न पहा. द्रावणामध्ये जो घटक पदार्थ सर्वाधिक प्रमाणात असतो त्याला काय म्हणतात? एखादं सोल्युशन आहे, त्या सोल्युशनमध्ये सर्वाधिक सोल्यूट प्लस सॉल्व्हंट, आपण सेमी इंग्रजीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण सांगितलेलं आहे, त्यांच्या लाईव्ह बॅचमध्ये आपण बघितलेलं आहे. ओके, मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांच्या हितासाठी कल्पतरुने हा बेडा उचललेला आहे की बरेच ठिकाणी जे मराठी माध्यमचे विद्यार्थी आहेत, ओके, त्यांच्या हितासाठी ओके कल्पतरुने हा पाऊल उचललेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण नाही का कल्पतरूच्या माध्यमातून, Kalpataru Official या चॅनलच्या माध्यमातून, अकॅडमीच्या माध्यमातून आपण गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत आहोत. मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांचा हक्काचा नॉलेज त्यांना मिळावं म्हणून महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यातून आपल्याला रिस्पॉन्स येत आहे. ओके, आणि मराठी माध्यमच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही सतत झटत राहू. ओके, कारण की आपली भाषा, आपली संस्कृती ही राखलीच पाहिजे, आपण याचं आपण जतन केलंच पाहिजे. ओके, चला पुढे. द्रावणामध्ये जो घटक पदार्थ सर्वाधिक प्रमाणात असतो त्याला काय म्हणतात? ओके, तर त्याला विषमांगी म्हणत नाही, त्याला कलीसुद्धा म्हणत नाही, तर त्याला म्हणतात द्रावक. काय म्हणतात त्याला? द्रावक. तो अधिक प्रमाणात असतो. ओके, म्हणजे आता उदाहरणार्थ साखर आणि पाणी आहे, तर साखर जर कमी प्रमाणात असेल, ओके, ठीक आहे, मग आता ज्यात जास्त प्रमाण कोणाचं आहे? पाण्याचं आहे. मग पाण्या काय झालं? द्रावक झालं. ज्याच्यामध्ये विरघळते वस्तू तो झाला त्याचा द्रावक. ओके, ठीक आहे. द्रावणामध्ये जो घटक पदार्थ सर्वाधिक प्रमाणात असतो त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात द्रावक. ओके, चला पुढचा प्रश्न पहा. बघा, 24 कॅरेट सोने किती टक्के शुद्ध असते? 24 कॅरेट सोने हे किती टक्के असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, नॉलेज म्हणजे ज्ञान आणि इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती, या दोघांमध्ये खूप फरक आहे. तुम्हाला सोन्याबद्दल नॉलेज असेल की बाबा सोन्याचा आहे म्हणजे गोल्ड जो आहे हा शुद्ध जो त्याचं प्रमाण आहे तो 24 कॅरेट असतो. किती कॅरेट असतो? 24 कॅरेट. ओके, तर हा शुद्ध सोना आहे, तर हा किती टक्के असतो? तर हा 100% असतो. विद्यार्थी मित्रांनो पहा, मला तुम्हाला हे सांगायचं आहे इथे की आपण जेव्हा सोनं, काही लोक सोनं जेव्हा घ्यायला जातात, गोल्ड जेव्हा खरेदी करतात, सोनं जेव्हा खरेदी करतात, त्यावेळेस त्यांना सांगितलेला जो भाव असतो त्यांना एकदा विचारायचं की बाबा तू आहे ना, तुम्ही 22 कॅरेट सोन्याचं भाव लावत आहे की 24 कॅरेटचं लावत आहे? बरेच सर्वसाधारण लोक कोणी प्रश्न विचारतच नाही. ओके, की बाबा तुम्ही 22 कॅरेटचा भाव लावत आहे की 24 कॅरेटचा लावलेला आहे. लोकांना माहीत आहे की बाबा सोनं 12,000वर गेलं, 12,500, 13,000वर गेलं, पण तो 24 कॅरेटचा भाव आहे. 22 कॅरेटचा भाव त्याच्यापेक्षा 15 ते 20% कमी असतो. ओके, तर हे लक्षात असू द्या तुमच्या. ठीक आहे, तर आपलं काय आहे बघा, 75% सुद्धा नसतो. 24 कॅरेट म्हणजे काय बेटा, 24 कॅरेट सोने किती टक्के शुद्ध असतो? तर 100% शुद्ध असतो. ठीक आहे, तर 51% नाही आणि 58% तर नाहीच नाही. ओके, चला पुढील प्रश्न पहा.
कीटनाशकांच्या निर्मिती आणि वापरामुळे होणाऱ्या विषारी हवा प्रदूषणाचे मानवी आरोग्यावर होणारे परिणाम कोणते? बघा, जे कीटनाशक असतात किंवा कीटकनाशक असतात त्यांना इन्सेक्टिसाइड म्हणतात. हे इन्सेक्टिसाइड विविध कीटकांना किल करतात, मारतात, जे प्रॉपर पद्धतीमध्ये पॉलिनेशन होऊ देत नाही. ओके, खरं तर त्याच्यामध्ये चांगले आणि वाईट हे दोन्ही प्रकारचे कीटक मारले जातात. ओके, जी परागकण प्रक्रिया आहे, पॉलिनेशन जी प्रक्रिया आहे, त्या पॉलिनेशन प्रक्रियेमध्ये दोन्ही ते किल होतात, मारल्या जातात एका केमिकलमुळे. त्या केमिकलला म्हणतात इन्सेक्टिसाइड, म्हणजेच कीटकनाशक म्हणतो आपण त्याला. तर त्याच्यामुळे कोणता परिणाम होतो? आता आपला पर्याय बघा काय आहे. श्वसन रोग होतो, हो, मलद्रव्य होत नाही, सिलिकॉसिस तर होतच नाही, उच्च रक्तदाब सुद्धा होत नाही. तर आपलं काय आहे? श्वसन रोग. परंतु काही बघा आता फक्त इथे ऑप्शनमध्ये आपला पर्याय जो आहे तो श्वसन रोग आहे, परंतु त्वचा रोग सुद्धा होऊ शकतो. श्वसन रोगाबरोबर त्वचा रोग सुद्धा होऊ शकतो, डोळ्यांमध्ये जळजळ होऊ शकते. ओके, कीटकनाशकांचा जो जो म्हणजे वाफ असते त्या अंगाला जर लागली आपल्या तर त्वचा रोग सुद्धा होऊ शकतो, डोळ्यामध्ये जळजळ सुद्धा होऊ शकते. म्हणजे पर्यायामध्ये जर तुमच्या आलं की बाबा त्वचा रोग आहे का, श्वसन आहे ना, श्वसन रोग तर आहेच आहे आपल्या, म्हणजे श्वास घ्यायला त्रास जातो आपल्या, इरिटेशन होतो, मळमळ व्हायला लागते मग, आहे ना. तर हे अनेक लक्षणं आहेत त्याची. तर पर्यायामध्ये हे नाही आहे याचा अर्थ असा नाही की तुम्हाला येणार नाही. पर्यायामध्ये सुद्धा तुम्हाला अनेक पर्याय दिलेले असतील की ते सुद्धा बरोबर असतील, तर मग वरील सर्व उत्तर असेल त्याचं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. भूकंपाच्या परिणामामुळे शहरी भागात कोणता मोठा धोका असतो? म्हणजे एखाद्या वेळेस भूकंप आला, जमीन हादरली, जशी जमीन हादरली बाळा तशी नाही का जे जमिनीमध्ये जे हालचाल होते त्या हालचालीमुळे नाही का विजेचे जे खांब असतात, पाईपलाईन असते गॅसची, यांच्यामध्ये स्फोट होऊ शकतो. त्या विजेत तार एखाद्या घरावर पडल्या आहे ना, खेड्यागावामध्ये जर पडल्या, समजा शहरामध्ये समजा तुराट्या पराट्या नसतात, समजा लाकड्या फिकडं नसतात समजून घेऊ आपण, आहे ना, पण खेड्या गावामध्ये सुद्धा आग लागू शकते किंवा शहरी भागामध्ये सुद्धा जर एक वर कपड टाकलेलं असेल, काही फॅक्टरी असेल, काही आग असेल जमिनीमध्ये, आहे ना, भिंत हलतात, भिंत हादरतात, असे जर हादरण झालं तर इलेक्ट्रिक शॉक लागू शकतो, शॉर्ट सर्किट होऊ शकतो, त्याच्यामुळे आग पेटू शकते. ओके, बघा आता मग पहा, भूकंपाच्या परिणामामुळे शहरी भागात कोणता मोठा धोका असतो? तर भूस्खलन तर होतेच, पण मोठा धोका, हे शब्द कोणता आहे? सर्वात मोठा धोका, म्हणजे ज्याला रिकवर करायला वेळ लागतो. ओके, त्याच्यामुळे नाही का कित्येक लोकांना जीव गमवू लागू शकतो. ओके, ठीक आहे, तर त्याला म्हणजे तुम्हाला सावरायला वेळ नाही देत भूकंप. ठीक आहे, तर भूस्खलन नाही आहे. ओके, तर आग लागणे आहे. काय बेटा? आग लागणे आहे. पूर आला तर आपल्याला पर्यायी असतो उपाय आहे ना, लगेच म्हणजे पूर एकदमच डॅम धरण फुटून जातं, मान्य आहे, पण आपल्याला अलर्ट मिळतो कारण पाण्याचा प्रवाहाला यायला वेळ लागते. पण इलेक्ट्रिसिटीला कुठे वेळ लागते? चिपकलं कोणाला तर काय करता, बोंबला बस ना, बोंबलत बसा, असं होईल ना कार्यक्रम, आहे की नाही? तर पूर सुद्धा नाही आणि भूजलाची पातळी सुद्धा नाही, हे एकदमच नाही होत. ओके, हे एकदम नाही होत, पूर बी येते, भूजलाची पातळी सुद्धा वाढते, भूस्खलन बी होते, पण हे एकदम नाही होत ना. मग मोठा धोका कोणता आहे? आग लागते. ठीक आहे, चला लागली मग आग, ठीक आहे, दिमागामध्ये आग लावायची, दिमागामध्ये, आहे की नाही? चला पुढचा प्रश्न पहा.
आंतरद्रव्य जलिकेचे मुख्य कार्य काय आहे? आता आंतरद्रव्य जलिका म्हणजे काय बेटा? Endoplasmic reticulum. ही जी एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे ही न्यूक्लियसला जोडलेली असते. कोणाला जोडलेली असते? न्यूक्लियसला जोडलेली असते. मग ते न्यूक्लियस जोडलेलं काय काय काम करते भाऊ? ATP तयार करत नाही. ATP तयार कोण करते? ATP तयार कोण करते रे? तंतुकणिका. कोण तयार करते ATP? तंतुकणिका. पॉवर हाऊस ऑफ सेल म्हणतात त्याला. मायटोकॉन्ड्रिया आहे ना, याला म्हणतात मायटोकॉन्ड्रिया म्हणजेच तंतुकणिका. ते पॉवर हाऊस ऑफ सेल आहे. हा पर्याय आपला नाही आहे, म्हणजे हा पर्याय आपला नाही आहे, अ नाही आहे. ओके, प्रथिनांचे वहन करणे हे बरोबर आहे. ब म्हणजे प्रोटीन जे आहे, प्रोटीन काय करतं बघा, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम काय करतं? प्रोटीन घेतं, न्यूक्लियसला न्यूक्लियसमध्ये जाऊन स्टोअर करतं. काही असे पदार्थ आहे जे एक्सचेंज करतं. कोण बेटा? रेंडोप्लाझ्मिक ना, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. ओके, बघा चला, तर प्रथिनांचे वहन करणे, ठीक आहे. प्रकाश संश्लेषण करणे हा कोणाचं काम आहे? हरित लवक्याचं काम आहे. मग हा पर्याय नाही आहे आपला. पाचक विक्री साठवणे नाही. ओके, प्रकार ना काय मग? प्रथिनांचे वहन करणे, ठीक आहे. कोणाचं करतं? प्रोटीनचा फ्लो. ओके, तर आंतरद्रव्य जलिकेचे मुख्य कार्य काय आहे? प्रथिनांचे वहन करणे, म्हणजे प्रोटीनांचा फ्लो करणे आहे ना. ओके, ठीक आहे. चला, नरिशमेंट करतं एका प्रकारचं ते. ओके, 11 प्रश्न पहा. बरगड्या किंचित वर उचलल्या जाणे आणि श्वासपटल खाली जाणे या दोन क्रिया एकदम घडल्यास फुफ्फुसावरील दाब कसा होतो? बघा प्रश्न खूप महत्वाचा आहे. बघा, आपण श्वास घेतो, आपण जेव्हा श्वास घेतो त्या श्वास घेता घेता नाही का बघा हा ना, श्वास घेतला बघा, इथे डायफ्राम आहे, हा श्वासपटल आहे. ओके, बरगड्या किंचित वर उचलल्या जाणे, हे बरगड्या असतात आपल्या. ओके, आणि श्वासपटल खाली जाणे, श्वास घेतला बरगड्या वर आले, बघा बरगड्यावर आले, डायफ्राम कुठे गेला? खाली. ओके, आणि श्वासपटल खाली जाणे या दोन क्रिया एकदम घडल्यास फुफ्फुसावरील दाब कसा होतो? तर फुफ्फुसावर जो खाली गेलं तर इथे फुफ्फुसावर काय कार्य का होईल? ताण होतो का? नाही, वाढत नाही. ओके, तर कमी होतो. काय होतो बेटा? कमी होतो. फुफ्फुसावरील जो दाब आहे, श्वास बाहेर चालला ना तर फुफ्फुसावर ऑब्व्हियसली दाब कसा होणार आहे? कमी होणार आहे. ओके, चला, स्थिर राहतो नाही, नष्ट होतो नाही. ओके, तर आपला पर्याय बेटा ब. ओके, चला पुढील प्रश्न पहा. तीव्र आम्ले म्हणजे स्ट्रॉंग ॲसिड, ठीक आहे ना, हे कॉन्सन्ट्रेटेड ॲसिड म्हणतो आपण त्याला, आहे की नाही? ओके, त्वचेवर पडल्यास काय होते? बघा, स्ट्रॉंग ॲसिडमध्ये तीन खतरनाक स्ट्रॉंग ॲसिड आहेत जे आतापर्यंत भारतामध्ये झालेल्या ॲसिड अटॅकमध्ये, ओके, तीन मुख्य केमिकल वापरण्यात आलेले आहेत. ते तीन केमिकलचे तुम्हाला नाव सांगतो. किंग आणि आम्लाचा राजा म्हणतात H2SO4ला. कोणाला म्हणतात? H2SO4ला. ओके, याला म्हणतात सल्फ्युरिक आणि सल्फ्युरिक ॲसिड म्हणतात त्याला. ओके, ठीक आहे. दुसरा आहे नायट्रिक ॲसिड HNO3 आणि तिसरा आहे HCl. हा सगळ्यात महत्त्वाचा आहे यामध्ये, हा सहज उपलब्ध होतो HCl. Okay, मग बरेच लोकांना याला धुण्यासाठी वापरतात, धुण्यासाठी म्हणजे टॉयलेट धुण्यासाठी वापरतात, फरशा धुण्यासाठी वापरतात. ओके, ठीक आहे, HCl ला. ठीक आहे, तर तीव्र आम्ले त्वचेवर पडल्यास काय होते? तर मला सांगा, स्टाईल फरशी आहे किंवा एखादा फर्निचर आहे, त्याला पुसायसाठी HCl use करतो आपण. हे एवढे घातक असतात, हे कार्सिनोजेनिक असतात. म्हणजे त्वचेवर जर पडलं त्याच्यात डायरेक्ट जळते आपली, बर्न होते, बर्न आहे ना, म्हणजे असं सालपट पूर्ण निघून जाते. ओके, छपाक नावाचा एक मूवी आला होता. ओके, तो ॲसिड अटॅकवर बनलेला आहे. ओके, परंतु भारतातल्या अजून दलिंदर पिढ्या सुधारल्या नाही. ओके, सुधारल्या नाही याचा अर्थ आहे की आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये कुठे ना कुठे खोट आहे, मायबापाचे संस्कार कुठे ना कुठे आपल्याला कमी पडत आहे. आहे की नाही? लक्ष द्या, माझं म्हणण्याचं तात्पर्य हे आहे की तीव्र आम्ले त्वचेवर पडल्यास काय होते? ओके, त्वचा थंडी होते का? नाही रे बाबा, त्वचा भाजते, त्वचा जळते आपली. ओके, दाहक असतात. ओके, रक्त गोठत नाही आणि त्वचेची लवचिक आणि लवचिकता, अरे असं कसं बाबा, हे नाही, हे प्रश्नच नाही, पर्यायच नाही हा. ओके, तर त्वचा पूर्ण खराब होऊन जाते आपली आणि ॲसिड पडल्यानंतर त्वचा स्वतःला परत रिजनरेट करू शकत नाही. म्हणजे बघा, माझं थोबाड फुटलं होतं 2023मध्ये, ॲक्सिडेंट झाला होता, त्वचा रिकवर झाली भाऊ. ओके, परंतु जर ॲसिड पडला असता माझ्या त्वचेवर तर माझी त्वचा परत रिकवर झाली नसती. ॲसिड खूप घातक असतात, कार्सिनोजेनिक असतात ते. ओके, त्वचाला पूर्ण खराब करून टाकतात, विल्हे वाट लावून टाकतात त्वचेची. म्हणून ॲसिडसोबत मजाक नाही. ओके, चला, कोणतं ॲसिड? Concentrated acid. नंतर काही ॲसिड यूज बी होते बरं त्वचेवर. काही ॲसिड असे आहेत की त्वचेवर लावतात लोक, तुम्हाला वाटतं असं कसं म्हणताय सर तुम्ही? काही लोक मलाई लावतात, मलाई, दुधाची मलाई लावतात चेहऱ्यावर, निंबू, संत्रा, मोसंबी याचे सालपट लावतात लोक, आहे की नाही? ठीक आहे, काही काही लावतात, ते वीक ॲसिड आहेत. ओके, ठीक आहे, वीक ॲसिड लावतात, खाण्यापिण्याचे ॲसिड आहे आपले, ते लावू शकतो आपण. ओके, ते सिट्रिक ॲसिड विशेष करून वापरतात, व्हिटॅमिन सी ज्याच्यामध्ये त्वचेसाठी खूप चांगला असतो व्हिटॅमिन सी. ओके, चला पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणत्या अणूची इलेक्ट्रॉन गमावून धन आयन बनवण्याची प्रवृत्ती असते? खालीलपैकी कोणत्या अणू आली अणू इलेक्ट्रॉन गमावून धन आयन म्हणजेच कटायन म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज. ओके, याला काय म्हणतो आपण? धन प्रभार. कोणाचा प्रभार? धनोचा प्रभार. धन म्हणजे काय रे? धन म्हणजे पैसा नाही रे बाबा इथे, धन म्हणजे सकारात्मक ऊर्जा, म्हणजे ज्याच्याकडे धन असतं त्याच्याकडे खूप ऊर्जा असते बरं, पैसा आहे की नाही? खालीलपैकी कोणत्या अणूची इलेक्ट्रॉन गमावून धन आयन बनवण्याची प्रवृत्ती असते? आता बघा, इथे नाही का क्लोरीन दिलाय तुम्हाला, क्लोरीनचा ॲटॉमिक नंबर आहे बेटा 17, अणुक्रमांक किती आहे? 17. फ्लोरीनचं F आहे आणि त्याचा आहे बेटा 9, किती आहे बेटा? 9. कार्बनचं सिम्बल आहे C आणि त्याचा आहे बेटा 6, आणि सोडियमचं आहे बेटा Na आणि त्याचा आहे बेटा 11. आता ओळखायचं कसं? आपल्याला माहित आहे, आपण शिकलेलो K, L, M आणि N. मग आता ते चारही एलिमेंट इथे लिहून टाकू आपण. ओके, क्लोरीनचं 17 आहे, ओके, फ्लोरीन 9 आहे, त्यानंतर कोणता आहे? कार्बन 6 आहे आणि सोडियम किती आहे बेटा? 11 आहे. आता आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की जे धातू असतात, धातू याच्यामध्ये एकच आहे, धातू धन प्रभारित असतात.
धनप्रभारित आयन फॉर्म करतात. धातू मेटल हे धन प्रभारित आयन फॉर्म करतात, हे डोक्यात नीट लक्षात ठेवा. ओके, म्हणजे फिट करून टाका डोक्यामध्ये, ठीक आहे. मग आता क्लोरीन, फ्लोरीन, कार्बन हे काय आहे? हे तिन्ही काय आहे बेटा? हे अधातू. काय बेटा? तिन्ही बी अधातू आहे, हे नॉन मेटल आहे. मग नॉन मेटल कोणता चार्ज असतो? ऋण प्रभार असतो, बरोबर आहे की नाही? मग आता मला सांगा, खालीलपैकी कोणत्या अणूची इलेक्ट्रॉन गमावून, ओके, म्हणजे लॉस करून धन आयन तयार करण्याची प्रवृत्ती असते. आता बघा, जो देतो तो पॉझिटिव्ह आणि जो घेतो तो निगेटिव्ह. दिलं म्हणजे सकारात्मक, घेतलं म्हणजे नकारात्मक प्रभाव. मग दिल्यावर कोणता प्रभाव राहील? धन. ओके, तर पहा आता क्लोरीन केच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन, लक्ष द्या, हे खूप महत्वाचा प्रश्न आहे, याच्यावर खूप प्रश्न विचारतात तुम्हाला. बघा 2, एलची कॅपॅसिटी किती आहे? 8, म्हणून लिहून टाकलं 8. उरले किती आपल्याकडे? 7. मग यामध्ये किती असणार? 7. मग आता मला या 7 देणं सोपं आहे की 1 घेणं सोपं आहे? मग घेईल ना मग हा, मग याच्यावर 1 इलेक्ट्रॉन म्हणजे याच्यावर निगेटिव्ह चार्ज लागतो. ओके, मग हा फ्लोरीन आहे, याचं किती राहील? 2 आणि 7, ज्याच्यामध्ये किती लागते? 1. मग ह्या बी निगेटिव्ह आहे. मग कार्बन किती आहे? 2, 4. आता याला 4 देणे सोपं आहे आणि 4 घेणे सोपं आहे, पण घेणं कठीण असतं है ना. बऱ्याच नॉन मेटल असतं त्याच्यात घेणं कठीण असतं. कार्बन सारखं म्हणजे जर स्टेबल असेल, शेवटी जर 4 असेल ना, तर कधी कधी घेणे कठीण असते. ते समोरच्या एलिमेंटवर आणि समोरचा मूलद्रव्य कोणता आहे त्याच्या रिएक्टिव्हवर अवलंबून असतं. ओके, तर मग आता मला सांगा, याला 4 लागत आहे. मग आता इकडे पहा 2, 8, 1. आता याला 7 पाहिजे. 7 घेणं सोपं आहे की 1 देणं सोपं आहे? 1 2 सोपं आहे, मग देऊन टाक ना भाऊ, काय प्रॉब्लेम आहे? मग कोणता देणारा कोणता असतो? धन असतो. मग आपल्याकडे काय आहे? कोण आहे? सोडियम आहे. सोडियमचं उत्तर आपला पर्याय बरोबर आहे. धन प्रभार कोण तयार करतो? सोडियम आयन तयार करतो. सगळे मेटल हे धनप्रभार आयन तयार करतात. ठीक आहे, चला पुढील प्रश्न पहा. प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या तापमापीचा आवाका साधारणपणे किती असतो? बघा प्रयोगशाळा, आता जी प्रयोगशाळा म्हणजे काय, ज्या ठिकाणी आपण काय करतो, एक्सपेरिमेंट करतो. मग एक्सपेरिमेंट करत असताना आपला, ओके बघा तापमापी, त्यामध्ये जे आपण तापमापी यूज करतो त्या तापमापीचा आवाका साधारणपणे किती असतो. आता एक्सपेरिमेंट ज्या ठिकाणी करतो ना बेटा, तर तिथे काही काही एक्सपेरिमेंट असे असतात, म्हणजे प्रयोगशाळा असतात असे, जिथे आपण एक्सपेरिमेंट करतो त्या ठिकाणी जो टेम्परेचर असतो तो कधी कधी मायनसमध्ये ठेवावा लागतो आपल्याला. ओके, तर आता पाहू आपण आता. तर हे तर नाही आहे बाबा, म्हणजे बघा हे 350 डिग्री सेल्सिअस पाहिजे होतं, ठीक आहे, हे 420 डिग्री आहे. ओके, ठीक आहे, 0 डिग्री नाही तर हे बी नाही, 100 डिग्रीसुद्धा नाही. ओके, तर -40 डिग्री ते 110 डिग्रीपर्यंत आपल्याला तापमान ठेवावं लागतो किंवा त्याहून अधिक ठेवावं लागतो. ओके, तर त्याचा पर्याय बेटा क, ठीक आहे, म्हणजे पहा, प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या तापमापीचा आवाका साधारणपणे किती असतो? तर तो असतो -40 डिग्री सेल्सिअस ते 110 डिग्री सेल्सिअस किंवा त्याहून अधिक. याचं कारण काय आहे बघा, लक्ष द्या. मी तुम्हाला म्हटलं काही एक्सपेरिमेंट असे असतात, काही प्रयोग असे असतात की त्या प्रयोगामध्ये आपल्याला त्या प्रयोगशाळेचा जो तापमान आहे तो खूप कमी तापमानाला घेऊन जावा लागतो. ओके, असे खूप सारे प्रयोग झालेले आहेत. म्हणजे जो कोविडचा व्हायरस आहे, ओके, तर त्याला एक्सपेरिमेंट करत असताना म्हणजे असं म्हणतात बरं चायनावाल्यांनी बनवला तो मॅनमेड आहे, तर त्याला मायनस म्हणजे व्हायरस जे असतात ते एक्स्ट्रीम लेवलला जगू शकतात. व्हायरस हे एक्स्ट्रीम लेवलला जगू शकतात, याचा अर्थ असा आहे की ते कोणत्याही तापमानावर जगू शकतात. मग काही जीवाणूसुद्धा कोणत्याही तापमानावर जगू शकतात. म्हणून नाही का इथे आपला जो पर्याय आहे तो कोणता आहे, -40 डिग्री सेल्सिअस ते 110 डिग्री सेल्सिअस किंवा त्याहून अधिक. ठीक आहे, तर हे तर आपल्या सर्वसाधारण आपल्या शरीराचं तापमान असतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पहा. बेल जार प्रयोगात जारमधील हवा पूर्णपणे बाहेर काढल्यास आत वाजणाऱ्या घंटेचा आवाज कसा ऐकू येईल? बघा, बेल जार प्रयोगात जारमधील हवा पूर्णपणे बाहेर काढल्यास, आता बघा एक जार आहे, ओके, त्यामध्ये आपण नाही का बघा आपण एक हा प्रयोग नाही का आम्ही जेव्हा आमच्या चालू लेक्चरमध्ये होतो त्यावेळेस आम्ही हा प्रयोग केला होता. ओके, ठीक आहे, बेल जार प्रयोगात जारमधील हवा पूर्णपणे बाहेर काढल्यास आत वाजणाऱ्या घंटेचा आवाज कसा ऐकू येतो? है ना, आवाज ऐकू येत नाही हो, पहा कसा आहे बघा, आवाज पूर्णपणे ऐकू येणार नाही. काय ऐकू येणार नाही? कारण की आवाजाला, ध्वनीला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायसाठी माध्यम लागतं, तिथे माध्यमच जर नसणार तर आवाज तुम्हाला स्पष्ट ऐकू येणार नाही. म्हणून आपला आणि आवाज खूप मोठा ऐकू येईल नाही रे बाबा. ओके, आवाज स्थिर राहील नाही राहू शकत, फक्त विरल ऐकू येईल नाही, तर आपला पर्याय काय बेटा, आवाज पूर्णपणे ऐकू येणार नाही, अत्यंत क्षीण, खूप बारीक है ना, कारण की माध्यमच नसणार ना आपल्याकडे, परिपूर्ण माध्यम नसल्यावर हवा आवाज येणार आहे का? नाही. ठीक आहे, म्हणून आपला पर्याय काय बेटा, ब. चला पुढचा प्रश्न पहा. सपाट पृष्ठभागावर होणारे प्रकाशाचे परावर्तन कोणत्या नावाने ओळखले जातात? सपाट पृष्ठभाग आहे बघा, बघा सपाट पृष्ठभाग आहे बघा, हा उदाहरणार्थ हा सपाट पृष्ठभाग आहे. ओके, परावर्तन कोणत्या नावाने ओळखले जातात? बघा सपाट पृष्ठभाग आहे, असं आलं, साऊंड आलं, सपाट पृष्ठावर होणारे प्रकाश म्हणजे लाईट आलं, लाईट आहे, ओके, प्रकाश आहे, कोणत्या नावाने ओळखले जातात? बघा सपाट पृष्ठभागामध्ये काय होतं की जो अँगल आहे, जर म्हणजे अँगल जर इकडे तिकडे असेल तर तो असं बी सरळ बी येऊ शकतो, असं बी जाऊ शकतो, तो अँगलवर डिपेंड आहे, पण तो सपाट असला पाहिजे. म्हणजे ते किरणाची, सूर्यकिरणाची जी दिशा आहे, जी इन्सिडेंट लाईट आहे त्याची सुद्धा दिशा मॅटर करते ना. ओके, तर आपला जो पर्याय आहे बेटा तो काय, नियमित परावर्तन. त्याला काय म्हणतात? नियमित परावर्तन म्हणतात. खडबडीत भागावर काय होईल मग? अनियमित होईल. मग आपला कोणता भाग आहे? सपाट म्हटलेला आहे, मग हा पर्याय आहे का आपला? नाही. विसरित परावर्तन सुद्धा नाही आहे, म्हणजे कमी जास्त सुद्धा नाही आहे. वक्र परावर्तन अजिबात नाही आहे. ओके, तर आहे बेटा आपलं नियमित परावर्तन. ठीक आहे, ओके, चला पुढचा प्रश्न पहा.
17 प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे बघा. खालीलपैकी कोणते प्लास्टिक उष्मा मृदू प्लास्टिक म्हणजे थर्मोप्लास्टिकचे उदाहरण नाही? नाही बघा, प्रश्न नीट वाचायचा, प्रश्न तुम्ही नीट वाचला तर उत्तर तुम्हाला बरोबर मिळतो. इथे त्यांनी म्हटलंय नाही शब्द आहे, शेवटी नाही शब्द आहे बघा, इथे जोर द्यायचं. नाही म्हटलं ना मग कोणते कोणते आहे? थर्मोप्लास्टिक म्हणजे काय बघा, थर्मोप्लास्टिक म्हणजे काय की ज्यांना आपल्याला उष्णता देऊन त्याचा आकार बदलवता येतो आणि ज्या पदार्थाला आकार बदलवता येतो, ओके, ते कोणते असतात? थर्मोप्लास्टिक. मग PVC thermoplastic आहे, ओके, पॉलिथिनला सुद्धा आकार देता येतो, ओके, पॉलिप्रोपिल सुद्धा आकार देता येतो, पण बॅक लाईटला आकार देता येत नाही, कारण की हा थर्मोसेटिंग, हा कोणता प्लास्टिक आहे? थर्मोसेटिंग आहे. याला उष्णता दिल्यानंतर ओके हा अजून जास्त कडक होतो. ठीक आहे, कुकरचा तो दांडा असतो ना, दांडा आपला, ओके ठीक आहे, तो सुद्धा कशाचा एक्झाम्पल आहे? थर्मोसेटिंगचा एक्झाम्पल आहे. ओके, थर्मोप्लास्टिक आहे का तो? नाही. त्याचा आकार बदलतो का बेटा? नाही. ओके, चला पुढचा प्रश्न पहा. गवताळ प्रदेशातील तृतीय भक्षकामध्ये म्हणजे टर्सरी कंझ्युमरमध्ये कशाचा समावेश होतो? आणि गवताळ प्रदेश म्हटल्यानंतर मला सांगा आता, जिथे आणि गवत आहे, मग गवत काय झाले? प्राथमिक उत्पादक. काय झाले बेटा? प्राथमिक उत्पादक. गवत लक्ष द्या. मग आता प्राथमिक उत्पादक म्हटल्यानंतर ओके, प्राथमिक उत्पादक कोण आहे बेटा? वनस्पती असतात. मग गवत काय आहे? वनस्पती आहे. पण त्यांनी काय म्हटलंय? तृतीय भक्षक. मग गवताला खाणारे कोण? आणि प्राथमिक भक्षक कोणते झाले बेटा? प्राथमिक भक्षक. गवताला खाणारे कोण? प्राथमिक भक्षक. मग प्राथमिक भक्षक कोण असतात? गाय, ससा आणि हरिण. हे गवताळ प्रदेशाचे उदाहरण तुम्हाला सांगतोय मी. ओके, तर त्यांनी काय म्हटलं? तृतीय भक्षक. मग गायींना कोण खातं? हा ना, हरिण खाऊ हा ना, हरिणाला कोण खाऊ शकते रे बाबा? वाघ खाऊ शकते. ओके, तर सांगायचं तात्पर्य हे आहे तुम्हाला. ओके, जर यामध्ये तृतीय भक्षक आहे म्हणजे डायरेक्ट यांना सरळ खाणार आहे. ओके, साप आणि लांडगा नाही. ओके, ते द्वितीय भक्षकमध्ये येतात. ठीक आहे, ससा आणि गाय हे तर भक्षकच नाही आहे, म्हणजे हे प्राथमिक भक्षक आहे. हा ना, हे तुम्हाला, हे तुमचे कोणते भक्षक आहे? द्वितीय आहे. हे नाही का प्राथमिक आहे. तर आपल्याला कोणतं म्हणायचं आहे त्यांचं? तृतीय. तृतीय म्हणजे काय? तिसरा भक्षक कोण आहे? केवळ पक्षी तर नाही आहे, तर कोणता आहे? सिंह, तरस, गिधड आणि घार हे तृतीय भक्षक आहे. गवताळ प्रदेशामध्ये तृतीय भक्षक आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पहा. शेवटचा प्रश्न आहे आपला आजचा. सूर्याची त्रिज्या पृथ्वीच्या किती पट आहे? सूर्याची त्रिज्या पृथ्वीच्या किती पट आहे? बघा आपला जो आहे ना, सूर्याची त्रिज्या पृथ्वीच्या किती पट आहे, याच्यामध्ये थोडंसं आपण एक करेक्शन करूया. बघा सोपा करेक्शन आहे. सूर्याची जी त्रिज्या आहे बघा, आणि सूर्याची त्रिज्या, सूर्याची जी त्रिज्या आहे ती आहे बेटा 6,96,000. किती आहे बेटा? 6,96,000 किलोमीटर. आणि जी पृथ्वीची जी त्रिज्या आहे बेटा, ओके, पृथ्वीची जी त्रिज्या आहे, ओके, रेडियस आहे बेटा, ती आहे बेटा 6,371 किलोमीटर. मग आता 6,371 किलोमीटरला जर तुम्ही यानं भागितलं तर त्याचा जो सरासरी निघतो तो निघतो बेटा 109 पट. किती पट निघतो बेटा? 109 पट. मग आता 109 पटच्या पर्यायामध्ये आपल्याला पर्याय दिला आहे का? नाही, पण 100 दिलेला आहे. सूर्याची त्रिज्या पृथ्वीच्या किती पट आहे? सूर्याची त्रिज्या म्हटलंय त्यांनी. ओके, पृथ्वीच्या किती पट आहे? तर ते 109 पट आहे. किती पट आहे बेटा? 109 पट आहे. म्हणजे मला सांगा तुम्हाला की 100 पट ही तुमचा जो उत्तर आहे 100 पट सुद्धा असू शकते, ते दुप्पट आहे ना, म्हणजे एकशे आसपास आहे त्याच्या. ओके, अशा वेळेस सुद्धा प्रश्न तुमचे नाही का खालीवर होऊ शकतात. ओके, पण तुमचा जो सरासरी उत्तर असेल तो सुद्धा तुमचा बरोबर असू शकतो किंवा असतोच कन्सिडर केला जातो. ठीक आहे, तर हे 10 पट नाही आहे, 50 पट बी नाही आहे, तर जवळपास क म्हणजे 109 पट आहे किंवा 100 पट आहे. ठीक आहे, 1000 पट सुद्धा नाही. ओके, तर अशाच प्रकारे अनेक प्रश्नांचे विश्लेषण पाहण्यासाठी Kalpataru Official चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि महाराष्ट्रातून तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा फीडबॅक अवश्य नोंदवा. धन्यवाद.